पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील रस्त्यांची तात्पुरती डागडुजी करण्याचा निर्णय प्रशासनाकडून घेण्यात आलेला आहे. ज्या मार्गावरून पंतप्रधान मोदींचा ताफा जाणार आहे, शहरातील त्या सर्व रस्त्याची कामं महापालिकेकडून हाती घेण्यात आलेली आहेत. भर पावसात पुणे महापालिकेकडून या रस्त्यांचं डांबरीकरण केलं जात आहे.
सव्वीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुणे दौऱ्यावरती आहेत आणि त्याची तयारी ही आत्तापासूनच पुणे शहरात आपल्याला पाहायला मिळते. मग ते भर पावसात रस्त्याची डागडुजीकरण असू दे किंवा साफसफाई करणं असू दे. आपण जसं आता बघू शकतो की काल संध्याकाळपासनं पुणे शहरात मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे आणि जसं आपण रस्त्याच्या या अवस्थेकडे बघू शकतो की थो वर खाली केलेला आहे आणि ही तात्पुरती डागडुजी केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुणे दौऱ्यानिमित्तही होत आहे. आपण जसं बघू शकतो की फक्त या सारसबागेच्या चौकात फक्त ही तात्पुरती डागडुजी करण्यात आलेली आहे आणि जसं समोर सुद्धा आपण बघू शकतो की फक्त एवढ्याच या पॅचमध्ये डांबरीकरण केलेलं पाहायला मिळतंय. आणि जसं इकडे आपण पाहू शकतो की हे जे वाढलेलं गवत आहे चौकातल्या चौकात इकडे जे वाढलेलं गवत आहे ते देखील त्याची देखील साफसफाई करण्यात येत आहे आणि छटाई करण्यात येत आहे. आपण जसं बघू शकतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुणे दौऱ्यानिमित्त पूर्ण पुणे शहरात तयारी चालू केलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर रस पुण्याच्या रस्त्यांची अवस्था इतकी बिकट आहे, पण फक्त नरेंद्र मोदी जिकडनं जाणार आहेत त्याच रस्त्याची ती पण तात्पुरती डागडुजी करण्यात येते, ह्याच्यावरनं पुणेकरांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. खरं तर पुणेकरांना खड्डेमुक्त रस्ते कधी मिळणार ह्याच्यावरती देखील प्रश्नचिन्ह उद्भवतो. N D T V मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.